मोनिका आजारपणातून उठल्यानंतर आज दोन महिन्यानंतर पहिल्यांदाच ऑफिसला निघाली होती. मोनिकाच्या धाकट्या जावेने कविताने स्वतःच्या हाताने तिच्यासाठी डब्बा बनवला. ती किचनमधून बाहेर येत म्हणाली, ताई हा घ्या तुमचा डब्बा. असं म्हणत ती तिच्या जावेच्या जवळ गेली तशी मोनिकाने तिला मिठी मारली. मोनिकाच्या डोळ्यातून घळाघळा पाणी यायला लागले. तिच्या डोळ्यातून पडणारे पाणी कविताच्या मानेवर पडत होते. तशी कविताच्या डोळ्यासमोर तिच्या भूतकाळाच्या आठवणी यायला लागल्या. छोट्याशा गावातून सून बनून या मायानगरीतल्या पॉश एरियामध्ये राहायला आलेल्या कवितासाठी लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच तिच्या सासरची खूप बिकट बनली होती. लग्नानंतर तिच्या मोठ्या जावेच्या पाया पडायला खाली वाकली तशी मोनिका मागे सरकत म्हणाली, ओ what is this? ही कुठल्या काळात जगत आहे? गावंढळ कुठली. आजकाल कुणी कुणाच्या पाया पडतं का? हे हायटेक युग आहे. हॅलो आणि हग करण्याचा काळ आहे. हिच्याकडे बघून असं वाटत आहे की ही शिकलेली नाही. हे ऐकून कविताचा नवरा विजय हसत म्हणाला, अगं कविता, मग तर तू वहिनीच्या गळ्यात पडून त्यांना भेट. कविता जशी पुढे सरकली तशी मोनिका नाक मुरडत म्हणाली, बस बस, लांबूनच नमस्कार कर, मी पोहोचलं असं समजून घेईन. कविताने दोन्ही हात जोडून नमस्कार करून घरात आत पुढे आली. लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच तिच्या मोठ्या जावेचा मोनिकाचा पारा आभाळावर जाऊन पोचला होता. या मायानगरीत लहानाची मोठी झालेल्या मोनिकाला कुठल्यातरी छोट्याशा गावातून आलेली मुलगी तिची धाकटी जाऊ म्हणून अजिबात आवडत नव्हती. मोनिकाने तिच्या धाकट्या दिराचे विजयचे लग्न तिच्या मामाच्या एकुलत्या एक मुलीशी नीलमसोबत लावून देण्यासाठी खूप हातपाय मारले होते. पण तिच्या दिराने तिचं काहीच ऐकून घेतलं नाही. नीलम मॉडेल होती आणि शहराच्या प्रत्येक फॅशन शोमध्ये भाग घेत असायची. फॅशन शोसाठी ती देशातल्या प्रत्येक शहरात फिरत होती. नीलमची ओळख खूप मोठमोठ्या हाय सोसायटीमधल्या लोकांच्या सोबत होती. ती खूप मॉडर्न होती. तिची ओळख मोठमोठ्या हिरो हिरोईनसारख्या मुलांशी होती. ती त्यांच्यासोबत मनमोकळेपणाने स्वतंत्रपणे जगत होती. ती सिनेमामध्ये पण तिचं नशीब आजमावून बघत होती. मोनिकाला किट्टी पार्टी, शॉपिंग आणि फिरायचे खूप जबरदस्त वेड होते. तिची तिची अशी इच्छा होती की तिच्या कुटुंबात अशीच मॉडर्न शिकलेली मुलगी तिची धाकटी जाऊ म्हणून यावी. म्हणजे या दोघींच्या मध्ये चांगली मैत्री होईल, त्यांचा ताळमेळ चांगला बसेल. पण जेव्हा विजयने एका गावात राहिलेल्या मुलीशी लग्न केले तेव्हा मोनिकाने बघितलेली सगळी स्वप्न धुळीला मिळाली. ती जळून राख झाली. विजय मेडिकलचे शिक्षण घेत होता. जेव्हा तो मेडिकलच्या शेवटच्या वर्षात शिकत होता तेव्हा तो त्याच्या जवळच्या मित्राच्या लग्नासाठी त्या गावात गेला होता. तो पहिल्यांदा कुठल्यातरी गावात गेला होता. डोंगर दऱ्यात वसलेलं ते गाव त्याला पहिल्या नजरेत खूप आवडले. त्या गावचे प्राकृतिक सौंदर्य, तिथले स्वच्छ वातावरण बघून तो खूप आनंदात होता. गावाच्या चारी बाजूंना हिरवीगार झाडं, हिरवीगार शेती, झाडांवर बसून चिवचिवाट करणारे पक्षी, मोठमोठ्या झाडांच्या वर घरटी बांधून राहिलेले पक्षी, त्यांची छोटी छोटी पिल्ले, रानात ओरडणाऱ्या मोरांचा आवाज, आमराईत गात असलेल्या कोकिळा हे सगळं बघून विजय एवढा प्रभावित झाला की मित्राच्या लग्नानंतर तो त्याच्या घरी गावात काही दिवस राहिला. मित्राच्या लग्नातच विजयने कविताला बघितले होते. लग्नाच्या दोन दिवस अगोदर लग्नाच्या मेहंदीचा कार्यक्रम चालू होता. त्यात कविला कविता तिथल्या मुलींसोबत गाणं म्हणत नाचत मस्ती करत होती. आज तिथे पहिल्यांदा विजयने कविताला बघितले होते. त्या दिवशी कविताला बघितल्यापासून विजयची झोप पळून गेली होती. रात्रभर त्याच्या डोळ्यांसमोर कविताचा कोमल नाजूक चेहरा घुमत होता. तिला बघून त्याला असं वाटलं की त्याचा बायकोचा शोध पूर्ण झाला आहे. त्याच्या डोक्यात बायकोबद्दल असलेले सगळे गुण कवितामध्ये होते. ती अगदी त्याच्या अनुरूप होती. मित्राच्या लग्नानंतर विजयने कविताबद्दल माहिती मिळवायला सुरुवात केली. त्याने सुमितच्या वडिलांना कविताबद्दल विचारले. ते म्हणाले, कविता आमच्या गावातील रिटायर्ड झालेल्या शिक्षकांची सगळ्यात थोरली मुलगी आहे. ते आता दोन वर्षांपूर्वी रिटायर्ड झालेले आहेत. घरातल्या गरीब परिस्थितीमुळे कविताने दहावीनंतर शाळा सोडली. कविता माझ्यासमोर लहानाची मोठी झाली आहे. ती खूप संस्कारिक, शांत आणि हुशार आहे. तिचा आवाज खूप नाजूक आणि गोड आहे. ती गाणं खूप छान गाते. मेहंदीच्या कार्यक्रमात तू तिचं गाणं ऐकलं असशील. मला तिच्याबद्दल तुला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की कविताच्या लग्नाच्या काळजीमुळे तिच्या वडिलांची झोप उडाली आहे. त्यांच्या जातीतले कितीतरी लोक तिला बघायला येतात, पण देण्या घेण्यावर घेऊन गोष्टी तिथेच थांबतात. कविताला अजून एक लहान बहीण आहे. तिचं पण लग्न करायचं आहे. यावर्षी कविताच्या आईचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या दवाखान्यासाठी पैसा पाण्यासारखा ओतला, पण त्यांना वाचवू शकले नाहीत. कविताची आई काय वारली, त्यांचं सगळं घर विस्कटून गेलं. सुमितच्या वडिलांनी विजयच्या खांद्यावर हात ठेवला आणि पुढे म्हणाले, कविताचे बाबा माझे खूप चांगले मित्र आहेत. त्यांच्या दोन्ही मुली सुंदर, शांत आणि संस्कारी आहेत. जर कविता तुला पसंत असेल आणि तिला जर तुला तुझी जीवनसाथी बनवायची असेल तर मला तिच्या वडिलांच्या सोबत तुमच्या दोघांच्या स्थळाबद्दल बोलायला नक्की आवडेल. सुमितच्या वडिलांचे बोलणे ऐकून विजयला मनातून उकळ्या फुटल्या. त्याला लवकरात लवकर मुंबईला जाऊन या स्थळाबद्दल त्याच्या आईवडिलांशी बोलायचे होते. सुमितचे वडील थोडा वेळ थांबून परत म्हणाले, विजय, कुठला निर्णय घेण्याच्या अगोदर तुझ्या आईवडिलांशी याबद्दल नक्की बोलून घे. झालंच तर तुझ्या आईबाबांना इथे एकदा तरी नक्की घेऊन ये. विजय म्हणाला, हो नक्की काका, मी कुठलाही निर्णय घ्यायच्या अगोदर आई-बाबांच्या सोबत नक्की बोलेन आणि मला पूर्ण विश्वास आहे की माझी आवड ही त्यांची आवड असेल. कविता तर मला पहिल्या नजरेत आवडली होती. मला अशीच मुलगी माझी बायको म्हणून हवी आहे, जिचं मन स्वच्छ पाण्यासारखं निर्मळ असावं.
कविताचे मन पाण्यासारखे स्वच्छ आहे. तिच्या मनात सरळ बघता येईल. विजय खूप उत्साहाने पुढे म्हणाला, काका, सुमितच्या लग्नात आम्ही खूप वेळा भेटलो आहे. मी उद्याच मुंबईला जाणार आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही कविताच्या बाबांशी बोलून घेऊ शकता. सुमितचे बाबा म्हणाले, ठीक आहे, मी उद्याच तिच्या बाबांशी जाऊन बोलतो. विजय मुंबईला पोहोचल्यानंतर त्याने कविताबद्दल त्यांच्या आई-वडिलांना आणि दादा वहिनीला सांगितले. ते ऐकून मोनिका खूप रागावली. ती नाराज होत तिच्या दिराला म्हणाली, अहो भाऊजी, मी तर नीलमचे स्थळ तुमच्यासाठी सुचवले आहे. मी नीलमशी तुमच्याविषयी बोलली पण आहे. मुंबईसारख्या मायानगरीत तुम्ही गावाकडची गावंढळ अशिक्षित मुलगी बायको म्हणून घेऊन येऊन आमचे नाक कापायचे आहे का? विजय म्हणाला, अगं वहिनी, मी तर तुला अगोदरच सांगितले आहे की मला नीलम बायको म्हणून अजिबात पसंत नाही. तिच्या आणि माझ्या विचारात जमीन आसमानाचा फरक आहे. मी एक सरळ साधा मुलगा आहे आणि नीलम हाय फाय मॉडर्न मुलगी आहे. विजय हसत अजून काही बोलणार त्या अगोदर त्याची वहिनी त्याचं बोलणं मध्येच थांबवत म्हणाली, काय वाईट आहे नीलममध्ये? दिसायला कुठल्या हिरोईनपेक्षा कमी नाही. चांगली शिकलेली आहे, उंच घराण्यातील आहे, पैसा पाण्याची काही कमी नाही. हाय सोसायटीमध्ये वावरत असते. भाऊजी, तुम्हाला अशी मुलगी दिवा घेऊन शोधली तरी सापडणार नाही. असं म्हणत तोंड फुगवून मोनिका हॉलमधून उठून तिच्या खोलीत निघाली. तेवढ्यात तिचा नवरा विजयचा मोठा भाऊ महेश मोनिकाला समजावत म्हणाला, अगं मोनिका, त्याला त्याच्या आवडीच्या मुलीशी लग्न करू दे ना. तू तुझी आवड त्याच्यावर का थोपत आहेस? तो असं बोलत होता तोपर्यंत मोनिका तिच्या खोलीत पोहोचली होती. दोन दिवसानंतर विजय त्याच्या आईवडिलांना घेऊन सुमितच्या गावी गेला. कविता त्याच्या आईवडिलांना खूप आवडली. विजयच्या आईने कविताची ओटी भरली. थोड्याच दिवसांनी लगेच त्या दोघांचे लग्न झाले. मोनिका नाराज असून पण कविता या घरची धाकटी सून बनून आली. कविता लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच तिच्या मोठ्या जावेच्या नाराजीची शिकार झाली होती. ती प्रत्येक गोष्टीसाठी कविताला टोमणे मारत असायची. पण कविता खूप विनम्र होती. ती तिच्यावर असलेल्या संस्कारामुळे कुणालाही उलट उत्तर देत नव्हती. मोनिका तिला कितीही टोचून बोलली तरी ती उलट उत्तर देत नव्हती, कारण कविताला माहीत होते शब्दाने शब्द वाढतो. त्यामुळे तिने त्यावेळी गप्प बसणे योग्य समजले. तिला विश्वास होता की वेळ कधीच एकसारखी राहत नाही, ती बदलत असते. एक दिवस तिची पण वेळ बदलेल. दिवस पुढे निघून चालले होते. मोनिका सरकारी बँकेत नोकरी करत होती. त्यामुळे ती रोज सकाळी स्वतःचा डब्बा स्वतः बनवत होती. सकाळी नऊ वाजता तिच्या स्कूटरवरून बँकेत जायची आणि संध्याकाळी पाच वाजता घरी परत येत असायची. कविताशी मोनिका एवढी नाराज होती की तिने बनवलेला चहासुद्धा ती पित नव्हती. मोनिका कामावर गेल्यानंतर कविता किचनमध्ये जात असायची. कविताच्या सासू सासऱ्यांना मोनिकाचा रागीट स्वभाव चांगलाच माहिती होता. त्यामुळे ती चिडलेली असताना ते प्रत्येक वेळी गप्प बसत असायचे.
सगळं काही व्यवस्थित चालू होतं, पण येणारा काळ त्यांच्यापुढे काय वाढून ठेवणार होता हे कुणालाच माहिती नव्हतं. एक दिवस संध्याकाळी बँकेतून घरी परत येत असताना पाठीमागून एका गाडीने मोनिकाच्या स्कूटरला जोरात धडक दिली. त्यावेळी मोनिकाने हेल्मेट घातले होते, त्यामुळे तिच्या डोक्याला कमी मार लागला होता, पण तिच्या हाताला आणि पायाला जबर मार लागला होता. कुठल्यातरी चांगल्या माणसाने तिला त्याच्या गाडीतून जवळच्या दवाखान्यात दाखल केले. दवाखान्यात फोन आल्यावर विजय आणि कविता लगेच दवाखान्यात गेले. मोनिकाचा नवरा कामानिमित्त बाहेर दुसऱ्या शहरात गेला होता. विजयने बघितलं तर त्याची वहिनी मोनिका I C यूमध्ये होती. डॉक्टरांनी सांगितले, ती अजून पण बेशुद्ध अवस्थेत आहे. काही वेळानंतर तिला शुद्ध येईल. हेल्मेट घातल्यामुळे त्यांच्या डोक्याला जरा पण मार लागला नाही, पण त्या घाबरून बेशुद्ध पडल्या आहेत. त्यांच्या हाताला आणि पायाला मार लागला आहे. त्यांचे एक्सरे काढल्यानंतर समजेल की कुठे फ्रॅक्चर तर झाले नाहीत ना. काही वेळानंतर मोनिका शुद्धीवर आली. डॉक्टरांनी विजयला हाताने इशारा करून आत बोलवलं. विजय आत गेल्यावर त्याच्या वहिनीला मोनिकाला म्हणाला, वहिनी, तू अजिबात घाबरू नकोस. तुझ्या हाताला आणि पायाला मार लागला आहे, डोक्याला काहीही झालं नाही. एक्सरे काढल्यानंतर आपल्याला समजेल की कुठे फ्रॅक्चर तर झाले नाही ना. काही वेळाने डॉक्टरांनी एक्सरे बघून विजयला सांगितले की तिच्या डाव्या हाताला आणि उजव्या पायाला फ्रॅक्चर झाले आहे. त्यांना कमीत कमी पंधरा दिवस तरी दवाखान्यात राहावे लागेल. विजयने फोन करून त्याच्या भावाला वहिनीच्या अपघाताची बातमी दिली. जवळजवळ पंधरा दिवसांनी मोनिकाला दवाखान्यातून सुट्टी मिळाली. विजय आणि कविता सोबत मोनिका घरी आली. घराच्या दारात आल्यानंतर कविता मोनिकाला थांबवत म्हणाली, ताई, तुम्ही आता तुमच्या हाताने पाण्याचा ग्लास पण घ्यायचा नाही. डॉक्टरांनी तसा पण तुम्हाला दोन महिने नुसता आराम करायला सांगितलं आहे. तुमच्या एका हाताला आणि एका पायाला प्लास्टर केली आहे, त्यामुळे तुम्हाला आरामाची खूप गरज आहे. त्यामुळे आजपासून तुम्ही कुठलेही आणि कसलेही काम सांगताना मला संकोच करत जाऊ नका. असं तुम्ही मला आताच्या आत्ता वचन द्या, तरच मी तुम्हाला घराच्या आत येऊन देईन. असं म्हणत कविताने दार अडवले आणि दारात मध्येच उभी राहिली. कविताचे बोलणे ऐकून मोनिकाच्या डोळ्यात पाणी आले. तिने कविताला एका हाताने तिच्याकडे ओढत तिच्या डोक्यावर किस केला आणि खांद्यावर हात ठेवून म्हणाली, कविता, मला माफ कर. मी तुला माहीत नाही काय काय बोलले होते, किती वाईट बोलले होते. तुला कारण नसताना खूप त्रास दिला. मागचे सगळे विसरून तू माझी सेवा करायला लागलीस. एवढी काळजी तर रक्ताचं पण कोणी करत नाही. कविता, तुला या घरात येऊन सात महिनेच झाले आहेत, पण तू तुझ्या कोमल आणि आपुलकीने आमच्या सगळ्यांची मनं जिंकली आहेस. मला भावजीच्या पसंतीवर गर्व आहे. कविता, तुझ्या चांगल्या वागण्यामुळे मला एक गोष्ट चांगली समजली आहे की गावाकडच्या मुली कमी शिकलेल्या असू शकतात, पण त्यांच्यावर चांगले संस्कार केलेले असतात. तू एकत्र कुटुंब कसे बांधून ठेवायचे असते याचे जिवंत उदाहरण आहेस. कविता, प्लीज अगोदर तू मला माफ कर, तरच मी घरात आत येईन. कविता म्हणाली, ताई, तुम्ही मला माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहात. तुम्हाला तुमच्या लहान बहिणीवर रागावण्याचा, बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे. मग मला का वाईट वाटेल? तुम्ही माझी माफी मागून मला लाजवू नका. हा तर तुमचा समजूतदारपणा आहे. असं म्हणत कविताने तिच्या मोठ्या जावेला मिठी मारली. महेश म्हणाला, तुमच्या दोघी जावांचे मधुर मिलन झालं असेल, तुमचं बोलणं संपलं असेल तर आपण घरात जाऊया का? मला आणि विजयला खूप जोरात भूक लागली आहे. दाराच्या बाहेर उभ्या असलेल्या महेशने त्याच्या धाकट्या भावाला विजयला हळूच डोळा मारला आणि हसायला लागला. लगेच विजय म्हणाला, हो हो दादा, संपले आता आमचे बोलणे. तुम्ही सगळे घरात या. कविता म्हणाली, मी ताईंना त्यांच्या खोलीत बसवून तुमच्या सगळ्यांच्यासाठी चहा नाश्ता बनवून घेऊन येते. असं म्हणत कविताने मोनिकाला दोन्ही हातांनी घट्ट पकडले आणि हळूहळू तिला आधार देत तिला तिच्या खोलीकडे घेऊन निघाली. कविता म्हणाली, अहो ताई, तुम्ही कुठल्या विचारात बुडाला आहात? आता तरी माझा हात सोडा. तुम्ही कधीपासून माझा हात घट्ट पकडून ठेवला आहे. तुम्हाला बँकेत जायला उशीर होत आहे. कविता असं बोलताच मोनिका भूतकाळाच्या आठवणीतून बाहेर आली आणि म्हणाली, ओ सॉरी कविता, मी भूतकाळात हरवून गेले होते. असं म्हणत मोनिकाने कविताच्या हातातून डबा घेतला आणि तिच्या नवऱ्याच्या महेशच्या सोबत हळूहळू पायऱ्या उतरायला लागली. मोनिकाला आता समजले होते की गावाकडच्या मुली खूप मनमिळावू स्वभावाच्या असतात. त्या घराला एकत्र बांधून ठेवतात.